नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे.
मित्रांनो, RTE अंतर्गत लहान मुलांच्या शाळेतील ॲडमिशनचा प्रश्न दिवसेंदिवस थोडा जटिल होत चाललेला आहे. याचाच अर्थ म्हणजे अजूनपर्यंत कोणतेही ॲडमिशन हे RTE अंतर्गत अजून सुरू झालेले नाही आहे किंवा त्याची तारीखही जाहीर झालेली नाही आहे. महाराष्ट्र शासनाच्या प्राथमिक शिक्षण संचालय विभाग यांनी आता एक नवीन परिपत्रक 3 एप्रिल 2024 रोजी जाहीर केलेलं आहे. त्यामुळे अजून खूप साऱ्या नियमांची भर यामध्ये आता पडलेली आहेत. हे नियम नेमके काय आहेत आणि याचा तुमच्या आमच्यावरती काय परिणाम होणार आहे याच विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये आपण लहान मुलांचं वय असेल, पालकांना कोणकोणती कागदपत्रे जमा करावी लागणार आहे, अटी शर्ती काय आहेत, मुलांचं पात्रता काय असावी लागणार आहेत, पालकांना कोणकोणती कागदपत्रे जमा करावी लागणार आहे, या विषयाची सविस्तर माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. तर चला मित्रांनो, सुरू करूया RTE admission बाबतचा महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ. मित्रांनो, प्राथमिक शिक्षण विभाग यांनी 3 एप्रिल 2024 रोजी जे काही परिपत्रक काढलेलं आहे त्यानुसार बालकांच्या मोफत व सक्ती शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 नुसार सन 24-25 या शैक्षणिक वर्षासाठी RTE अंतर्गत 25% ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत या सूचना खालीलप्रमाणे देण्यात येत आहेत. दरवर्षीप्रमाणे शैक्षणिक वर्ष 2024-25 करिता RTE 25% प्रवेश प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने राबविण्यात येत असून शालेय शिक्षण विभाग यांनी अधिसूचना 9 फेब्रुवारी 2024 मधील सुधारित निकष नमूद केलेले आहेत. त्यानुसार सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरिता वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास घटकातील मुलांना RTE अंतर्गत 25% राखीव जागावरील प्रवेश प्रक्रियेबाबत पुढीलप्रमाणे सूचना या देण्यात येत आहेत. बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम 2009 मधील सुधारित अधिसूचना 9 फेब्रुवारी 2024 नुसार वंचित, दुर्बल व सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास घटकातील मुलांना RTE अंतर्गत 25% प्रवेशाच्या अनुषंगाने प्राधान्यक्रम ठरविताना विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटर अंतरावर अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा व स्वयं अर्थसहाय्यित शाळा अशा प्रकारे सर्व प्रकारच्या शाळा असतील. वंचित व दुर्बल सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागासवर्ग घटकातील मुलांना 25% प्रवेश देताना अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सर्व शाळा व स्वयंअर्थसहाय्यित शाळा असा प्रवेशासाठीचा प्राधान्यक्रम असणार आहे. तथापि एखाद्या पालकांनी प्राधान्य म्हणून अनुदानित शाळेऐवजी स्थानिक स्वराज्य संस्थेची शाळा, शासकीय शाळांची निवड करावयाची असल्यास त्यानुसार त्या पालकास प्राधान्य म्हणून स्थानिक स्वराज्याची शाळा, शासकीय शाळा अशी निवडता येणार आहे. विद्यार्थ्यांच्या निवासस्थानापासून 1 किलोमीटर अंतराच्या अनुदानित शाळा, शासकीय शाळा, स्थानिक स्वराज्य संस्था शाळा नसतील तर 1 किलोमीटरपर्यंतच्या अंतरावरतील स्वयं अर्थसहाय्यित शाळा असेल तर अशा परिस्थितीत त्या जी काही स्वयं अर्थसहाय्यित शाळेत आहे त्या मुलांना 25%च्या आत प्रवेश घ्यावा लागेल. म्हणजेच मित्रांनो, सर्व शासकीय शाळा, मग ती कोणत्याही प्रकारची शासकीय शाळा असू दे, नगरपालिकेची असू दे, जिल्हा परिषदेची असू दे, स्थानिक स्वराज्य संस्थेची असू दे, कोणतीही शासकीय शाळा किंवा अनुदानित शाळा जर आपल्या 1 किलोमीटर किंवा 3 किलोमीटरच्या जर आत येत असेल तर आपल्याला पहिला प्रेफरन्स हा सरकारी शाळांनाच द्यावा लागणार आहे. जर तिथे सरकारी शाळा उपलब्ध होत असेल तरच आपल्याला खाजगी शाळेत हा प्रवेश घेता येणार आहे, नाहीतर आपल्याला त्या शाळेत प्रवेश घ्यावा लागणार आहे, असा हा परिपत्रकाचा आत्तापर्यंतचा गोषवारा आहे. आता जी काही आहे हे सर्व ॲडमिशन नियंत्रित करण्यासाठी एक शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करणाऱ्या शाळा व्यवस्थापन समिती स्थापन करण्यात येणार आहेत. त्यामध्ये महानगरपालिका शाळा, नगरपालिका, नगर परिषदेच्या शाळा, कंटोन्मेंट बोर्ड शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा, महानगरपालिका शाळा, जिल्हा परिषद माजी गव्हर्नमेंटच्या ज्या काही शाळा आहेत त्या, खाजगी अनुदानित प्रायव्हेट ज्या शाळा आहेत पण ज्यांना अनुदान मिळतं, आणि स्वयंअर्थसहाय्यित म्हणजे सेल्फ फायनान्स ज्या शाळा आहेत ते म्हणजे ही 8वी जी शाळा आहे ती खाजगी, जिच्यामध्ये आपल्याला ॲडमिशन सगळ्यात शेवटी मिळणार आहे. RTE कायद्यानुसार प्रवेशाकरिता अल्पसंख्याक शाळांना याच्यातून वगळण्यात आले, म्हणजे जे मदरसे असतील किंवा ज्या अल्पसंख्याकाच्या ज्या शाळा आहेत त्या शाळा यातनं वगळण्यात आलेल्या आहेत. RTE अंतर्गत 25% प्रवेशाकरिता पात्र शाळा नोंदणी केल्यानंतर व RTE 25% अंतर्गत विद्यार्थ्यांना प्रवेशित झाल्यानंतर कालांतराने जर सदर शाळेत सक्षम प्राधिकारी यांच्याकडून अल्पसंख्याक दर्जा प्राप्त झाल्यास 25% अंतर्गत प्रवेशित केलेल्या विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये म्हणून 8वीपर्यंत किंवा त्या शाळेतील शेवटचा RTE अंतर्गत पात्र वर्गापर्यंत 25%मधून शिक्षण देणे अनिवार्य राहील. तसेच अल्पसंख्याक दर्जा प्राप्त झाल्यानंतर पुढील वर्षाकरिता सदर शाळा ही RTE 25% प्रवेशास ही पात्र नसणार आहे. त्यासोबतच मित्रांनो अजून काही ज्या पुढील अटी शर्ती आहेत आणि आपल्याला RTE प्रवेशाकरता कोणकोणती कागदपत्रे लागणार आहे तेही आता आपण बघूया. सन 2024-25 या शैक्षणिक वर्षापासून 25% प्रवेशा प्रक्रियेकरता निवासी पुराव्याकरता रेशन कार्ड, ड्रायव्हिंग लायसेन्स, वीज टेलिफोनचे जे काही कनेक्शनचं जे काही बिल असेल ते, प्रॉपर्टी टॅक्स, देयक भाडा घरपट्टी, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, पासपोर्ट, राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक इत्यादी यापैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरला जाणार आहे. भाडेतत्वावर राहणाऱ्या पालकांकरिता भाडेकरार हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असावा लागणार आहे. म्हणजेच ऑनलाईन जो भाडेकरार करून मिळतो नोंदणीकृत भाडेकरार हा आपल्याला करावा लागणार आहे, तरच तो आपल्याला ग्राह्य धरण्यात येणार आहे. त्यासोबतच भाडेकरार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वी असावा लागणार आहे. त्याचा कालावधी 11 महिने किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असल्याचा द्यावा लागणार आहे. जे पालक रहिवासी म्हणून भाडेकराराची प्रत जोडतील त्यांची कोणत्याही टप्प्यावर पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणचा भाडेकरारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या पालकाविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येऊन सदर बालकाचा प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच RTE प्रवेश झाला तरी त्या पालकांना हा संपूर्ण वर्षाची जी काही फी असेल ती भरावी लागणार. म्हणजेच मित्रांनो, जे पालक ॲड्रेस प्रूफ करतात, जे काही भाडेकरार देणार असतील त्यांच्याकरता ही महत्त्वाचं आहे. भाडेकरार हा 11 महिन्याचा किंवा त्याच्यापेक्षा जास्त कालावधीचा असेल आणि शाळा जेव्हा कधीही व्हेरिफिकेशन करेल तर ते पालक त्या पत्त्यावरती राहणं हे अनिवार्य असणार आहे. आता पुढे बघूया, जन्मतारखेचा पुरावा म्हणून आपल्याला बर्थ सर्टिफिकेट द्यावा लागणार आहे. त्यासोबतच जात प्रमाणपत्र पुरावा, सक्षम अधिकाऱ्याने प्रमाणित करून दिलेले जात प्रमाणपत्र असणं आवश्यक आहे. उत्पन्नाचा दाखला हा 1 लाखापेक्षा कमी उत्पन्न असावं लागणार आहे. प्रवेश प्रक्रिया सुरू होण्यापूर्वी 1 वर्षापूर्वीच्या आर्थिक वर्षातील असावा, म्हणजे 2024-25मध्ये प्रवेश घेताना पालकांचे सन 2022-23 व 23-24 या वर्षातील उत्पन्नाचा दाखला प्रवेशाकरिता हा ग्राह्य समजण्यात येणार आहे. दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्र आवश्यक असणार आहे. त्यानंतर बालकांचा मोफत व सक्तीचा शिक्षणाधिकार अधिनियम 2009 मधील तरतुदीनुसार सन 2024-25 या शैक्षणिक वर्षाकरता शाळा प्रवेशासाठी बालकाचे वय 6 वर्ष प्लस असणं आवश्यक आहे. त्याकरता 31 डिसेंबर ही तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. म्हणजे 31 डिसेंबर 2024 पर्यंत तुमच्या मुलाचं वय 6 वर्ष अधिक होणं आवश्यक आहे. मग तुमचा मुलगा जूनमध्ये जरी 6 वर्ष कंप्लीट करत असेल तरी चालेल, डिसेंबरमध्ये जरी 6 वर्ष पूर्ण करून त्याचं वर्ष वाढत असेल तर त्या मुलाला ॲडमिशन मिळणार आहे. पण तुमच्या मुलाचं संपूर्ण 6 वर्ष वय हे डिसेंबर 2024 पर्यंत पूर्ण होणं आवश्यक असेल तरच आपल्या मुलाला पहिलीमध्ये प्रवेश हा मिळणार आहे. इतर जे लहान मुलांचं junior KG, senior KG, upper KG जे काही वय आहे ते आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. ते वय पाहण्यासाठी आपल्याला त्या व्हिडिओमध्ये जाऊन पहा. त्या व्हिडिओची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आय बटनमध्ये आपल्याला मिळून जाईल. तर पुढे बघूया, ऑनलाईन प्रवेशाकरता अर्ज करताना ज्या काही सिंगल पॅरेंट असतील, मग विधवा असेल, घटस्फोटीत असेल, आई किंवा वडील असतील, यांच्यापैकी जे कोणी असतील त्यांनी तो पर्याय निवडल्यानंतर संबंधित बालकाचे पालकत्व स्वीकारल्या व्यक्तीच्या प्रवेशासाठी लागणारे आवश्यक जी काही कागदपत्र आहे ती काही जी आहे ती ग्राह्य धरली जाणार आहे. RTE नियमानुसार एखाद्या शिक्षण संस्थेस एकाच आवारात अथवा परिसरात पहिली ते चौथीपर्यंत मान्यता असलेली एक शाळा असेल व तेथेच पाचवी ते दहावीपर्यंतची मान्यता असलेली दुसरी शाळा असल्यास एलिमेंटरी सायकलनुसार पहिलीला 25% प्रवेश प्रक्रियेअंतर्गत दिलेला जे काही प्रवेश आहे तो पुढे त्याच संस्थेच्या त्याच परिसरातील एकाच आवारातील शाळेत पाचवी ते आठवी करिता प्रवेश हा नियमित राहणार आहे. म्हणजे जरी तुमच्या चौथीनंतर मुलाचं ॲडमिशन त्या शाळेत संपत असेल पण तिथे जर पाचवी ते आठवीपर्यंत जी शाळा असेल तिथं तो ऑटोमॅटिकली वर्ग केला जाणार आहे. पण तिथे तुम्हाला RTEचा लाभ मिळेल का नाही याची माहिती तरी सध्या उपलब्ध नाही आहे. आता पुढे बघूया, शाळेत जे काही शाळा खालील कारणामुळे RTEचा 25% प्रवेश नाकारू शकेल याची स्पष्ट कल्पना पालकांना देण्याकरता खालील माहिती ही पोर्टल जी आहे उपलब्ध करून देण्यात आलेली. तो म्हणजे जर एखाद्या पालकाने निवासाचा पत्ता जर अवैध दिला असेल, जन्मतारखेचा जर पुरावा चुकीचा दिला असेल, जातीचे प्रमाणपत्र जर चुकीचे असेल, उत्पन्नाचे प्रमाणपत्र चुकीचे दिले असेल, अवैध फोटो ID दिला असेल किंवा दिव्यांग प्रमाणपत्र जर चुकीचे दिले असेल तर तो मुलाचा प्रवेश रद्द होणार आहे आणि पालकावरती जी आहे ती कायदेशीर कारवाई ही केली जाणार आहे. ज्या बालकांनी यापूर्वी 25% RTE अंतर्गत शाळेत प्रवेश घेतला असल्यास सदर बालकाला परत अर्ज करता येणार नाही. प्रवेश अर्ज भरताना याबाबत चुकीची माहिती भरून पुन्हा प्रवेश घेतल्याचे आढळल्यास सदरील प्रवेश रद्द करण्यात येईल. तसेच पालकांनी एकच परिपूर्ण अर्ज भरावा, अनेक अर्ज भरू नये. अनेक अर्ज भरल्यास निदर्शनास आल्यास सदर अर्ज लॉटरीसाठी हा स्वीकारला जाणार नाही असे पालकांचा अर्ज हा रद्द केला जात असतो. त्याकरता एकच अर्ज भरा आणि तोही व्यवस्थित आणि चांगल्या प्रकारे हा भरावा लागणार आहे. जी काही तुमचे कागदपत्र तपासणी ही गट शिक्षण अधिकारी यांच्या जी काही समिती आहे त्यांच्या अध्यक्षतेखाली ती समिती पाहणार आहे. त्यामध्ये गट शिक्षण अधिकारी असतील, केंद्रप्रमुख 2 म्हणून सदस्य असतील, मुख्याध्यापक शासकीय शाळेचे असतील, मुख्याध्यापक अनुदानित शाळेचे असतील, मुख्याध्यापक विनाअनुदानित शाळा शिक्षण संस्थेचे प्रतिनिधी, पालक संस्थेचे प्रतिनिधी, शिक्षकांचे प्रतिनिधी, पालक शिक्षक संघाचे प्रतिनिधी, स्वयंसंस्था असे ही पूर्ण ही कमिटी असणार जी RTE प्रवेशावरती पूर्ण वचक ठेवणार आहे आणि त्यांचं नियंत्रण या संस्थे जे काय पालकांच्या ॲडमिशनवरती राहणार आहे. पडताळणी समितीने प्रवेशपत्रावर पालकांच्या प्रवेशाकरिता आवश्यक त्या सर्व कागदपत्रांची पडताळणी करण्यात यावी. गट शिक्षणाधिकाऱ्यांनी प्रत्येक बालकाला 3 वेळा प्रवेशाकरता संधी देऊन पालकांनी संपर्क केला नाही अथवा प्रवेशासाठी आले नाही तर विहित मुदतीत RTE पोर्टलवरती not approach असे करावे. पडताळणी समिती केंद्रावर गर्दी होणार नाही व बालकांना प्रवेशापासून वंचित राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. पडताळणी समितीने सविस्तर माहिती देताना दिसण्यासाठी पोर्टलवर भरावे लागणार आहे व त्याची खात्रीही करून घ्यावी लागणार आहे. पडताळणी समितीने मागील वर्षी प्रवेशाकरिता विद्यार्थ्यांच्या आकडेवारीवर विचारात घेऊन सुधारित अधिसूचना जी 9 फेब्रुवारी 2024 रोजी जे काही बदल केलेले आहेत पडताळणी समितीने ते बघायचं आहे आणि इतर ज्या काही सूचना आहेत त्या आपण वाचू शकतात, ज्याची लिंक आपल्या ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी देणार आहे, तर तेथे तुम्ही ते वाचू शकता. तर मित्रांनो, आज आपण या संपूर्ण व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की शासनाने जे काही नवीन परिपत्रक काढलेलं आहे 3 एप्रिल 2024 रोजी, त्यामध्ये नवीन कोणकोणत्या अटी घातलेल्या आहेत, त्याचा तुमच्या आमच्यावरती काय परिणाम होणार आहे, मुलांच्या ॲडमिशनचं वय पहिली करता किती केलेलं आहे तेही माहिती बघितली, कागदपत्रे कोणकोणती लागणार आहेत त्याचीही माहिती घेतली आणि जर आपण चुकीची कागदपत्रे देऊन जर विद्यार्थ्याचा प्रवेश घेतला तर आपल्यावरती कशा पद्धतीने कारवाई होऊ शकते याचीही सविस्तर माहिती देण्याचा प्रयत्न आज आपण या व्हिडिओमध्ये केला आहे. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.